Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
बोंबाळे विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी कविता शिंदे तर व्हाईस चेअरमनपदी निलेश देशमुख यांची बिनविरोध निवड. बोंबाळे तालुका खटाव येथील विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी कविता शिंदे तर व्हाईस चेअरमनपदी निलेश देशमुख यांची नुकतीच बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अतुल यलमर यांनी काम पाहिले. त्यांना सचिव अमृत निंबाळकर यांनी सहकार्य केले. पदाधिकाऱ्यांच्या बिनविरोध निवडीसाठी आनंदराव घोरपडे, गोरखनाथ निंबाळकर, रमाकांत निंबाळकर, अशोक निंबाळकर, विजय निंबाळकर, बाजीराव नलवडे, किसन रासकर, ज्ञानदेव गलांडे, सुनंदा निंबाळकर, रमाकांत निंबाळकर, धनंजय निंबाळकर थोरात यांनी सहकार्य केले. नूतन चेअरमन कविता शिंदे या मंडलाधिकारी अभय शिंदे यांच्या पत्नी आहेत.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.